महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुका शिवसेना पक्षाच्या वतीनं ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू असा आहे शिवसेना पक्ष जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल आंबेगाव शिरूर मतदारसंघामध्ये शक्यतो स्वबळावर लढण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय शरदादा सोनवणे आमदार जुन्नर पक्षाचे सचिव रामशेठ रेपाळे असतील विकासभाऊ रेपाळे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव तालुक्यामध्ये या निवडणुका लढवण्याचा आम्ही निर्णय केलेला जिल्हा प्रमुख म्हणून मी आपणासा सांगू इच्छितो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेना ही भक्कमपणे सातत्यानं आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लढलेली आहे यश थोड्याफार फरकाने कमी जास्त जरी मिळालं असलं तरी शिवसेना ही आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भक्कमपणे आपला पाय रोवलेला आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचे उमेदवार आजही आमच्याकडे इच्छुक आहेत आणि ते त्यांचं आम्ही भविष्यामध्ये त्यांना पक्षाच्या वतीने फॉर्म देण्यात आलेले आहे आपली इच्छा व्यक्त करा पक्षाकडे नंतर पक्षाकडे इच्छा व्यक्त केल्यानंतर पक्ष आपल्याला योग्य तो न्याय देण्याचा सा प्रयत्न सातत्यानं करेल अशी अपेक्षा आम्ही शिंदेसाहेबांकडे केलेली आहे वास्तविक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद ही सामान्य नागरिकाच्या हिताने फार महत्वाची आहे त्यासाठी सामान्य नागरिकाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने भरीव निधी मिळतो जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून हा निधी जात असताना प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला त्याचा वाटा मिळतो आणि त्यातून भागा भागातल्या गावांचा विकास होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं योगदान होतं वास्तविक शिवसेना कमकत नाही आहे शिवसेना ही भक्कमपणे लढल्यानंतर आपणा नक्कीच चांगल्या प्रकारचा रिजल्ट आगामी काळामध्ये मिळेल अशी अपेक्षा मी शिवसेना पक्षाच्या वतीने करतो वास्तविक मनसर नगरपंचायत ही नव्यानेच होऊ घातलेली आहे या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जवळपास उमेदवार आमचे निश्चित झालेले आहे आणि शिंदेसाहेबांकडेच हे खातं असल्यामुळं साहेबांनी स्वतः ह्या निवडणुकीमध्ये लक्ष घालून मनसर नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी यापूर्वी निधी दिलेला आहे प्रशासक राजवट जरी असली तरी प्रशासक मध्ये चांगल्या प्रकारचा निधी देऊन मनसरकरांना एक चांगल्या प्रकारचं गिफ्ट साहेबांनी दिलेला आहे तशाच प्रकारचे व्यवहार रचना करून आम्ही चांगले चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न नम नजीकच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये करून शिवसेनेचा भगवा ध्वज सातत्यानं मनसर नगरपंचायतीमध्ये यामागे ग्रामपंचायत असेल या भविष्यकाळामध्ये नगरपंचायत असेल सुद्धा शिवसेनेचा भागवादो ज्या सातत्यानं फडकत राहील अशी सर्वांना आपल्याला ग्वाही देतो भविष्यामध्ये काय होईल हे सांगता येत नाही परंतु आघाड्या युती या संदर्भामध्ये चर्चा विनिमय जरी पक्षाने करायला आम्हाला सांगितली तरी आम्ही सोबळावरती मनसर नगरपंचायत लढण्यासाठी पूर्ण तयारी तयारीमध्ये आहोत ओके <laughs> मनसर नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रामध्ये जरी सामान्य नागरिक नव्हे सामान्य नागरिकामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं चांगला इच्छुक उमेदवार आमच्याकडे आहे त्याचप्रमाणे नगर परिषदच्या नगरपं नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आमच्याकडे दोन तीन चेहरे चांगल्या प्रकारचे प्रबल दावेदार आहेत की ज्या उमेदवारांनी यामागे मनसर नगरीसाठी चांगल्या प्रकारचं भरीव काम केलेलं आहे त्या उमेदवाराच्या कुठे उदाहरणच द्यायचं झालं तर आमच्याकडं दत्ताबाऊ गांझळे आहेत दत्ताबाऊनी चांगल्या प्रकारचं काम करून मनसर ग्रामपंचायतमध्ये चांगल्या प्रकारचं योगदान आपलं स्वतःचं दिलेलं आहे दुसरा प्रश्न जागृतीत आहे माझं निहा सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करून त्यांनी सुद्धा नग मन्सर ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना सामान्य महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे अशा प्रकारे अनेक उमेदवार आजही आमच्याकडे आहेत का जे उमेदवार तुम्हाला भविष्य जाहीर झाल्यानंतर कळेल का शिवसेनेने अचानक मुसंडी मारलेली आहे दुसरा प्रश्न तुम्ही विचारला का मतदारांमध्ये नेते कमी असले तरी मतदार हा शिवसेनेबरोबर आहे नेते जास्त लागत नाहीत नेते कमी जरी असले तरी मतदार हा शिवसेनेबरोबर कायमस्वरूपी मनसर नगरपंचायतमध्ये किंवा नंतर नगरीमध्ये जोडलेला आहे तो, तो आम्हाला सातत्यानं साथ देणार हे आम्हाला खात्री आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कोट्यवधीचा हो निधी मनसर नगर पंचायतला दिलाय मात्र त्याची जाहिरात करताना तुमची शिवसेना दिसत नाहीये श्रेय इतरच पक्ष घेत आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगा हे वास्तविक पाहता मनसर नगरपंचायत नगर विकास विभाग हा आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे हा सगळा पत्र व्यवहार जे कुणी यापूर्वी ज्यांनी पत्रव्यवहार केला ते पूर्वी शिवसेना पक्षातच होती मग शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत म्हणूनच शिंदेसाहेबांनी भरीव असा निधी दिलेला आहे आज काही लोकांनी पक्षांतर केलं असल्यामुळे परंतु प्रशासक राजवट असल्यामुळे कोणताही पक्ष त्याचा क्रेडिट घेण्याचा संदर्भ प्रयत्न करू नये हे सगळं क्रेडिट आदरणीय शिंदेसाहेबांना जात आहे त्यांनी एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी जरी मागणी केली तरी तो सामान्य कार्यकर्ता पक्षाचा शिरसंवाद मानून पक्षाचा एक कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता पक्षाचा तणा आहे हे मानून जनतेच्या सेवेसाठी जनतेला अभिप्रीत असणारं मनसर नगरपंचायत होण्यासाठी शिंदेसाहेबांनी तो निधी दिलेला आहे राहिला प्रश्न क्रेडिट कोणी घ्यायचं आम्हाला क्रेडिटची गरज नाही आमच्या नेत्यांनी निधी दिलेला आहे जनतेला माहिती आहे प्रचंड गैरवार मनसर नगरपंचायतीमध्ये खर तर ह्या निधीच्या माध्यमातून दत्ताभाव असेल तुम्ही पत्रकार बांधव असतील या निधीचा योग्य प्रकारे वापर झाला नाही अशा प्रकारचा आवाज तुम्ही उठवलेला आहे या आवाजातनं एकच समोर येते की कुठेतरी अनियमितता झालेली आहे अनियमितता म्हणजे काय काय जागी तरी एस्टिमेट एक वेगळं आणि काम प्रत्यक्षात वेगळं आहे नगरपंचायतच्या सी ओना काय झालं हे कळत नाही स्वतः स्वतःच्या बडून घेण्यामध्ये त्यांचे पटाईत आहेत आमच्यासारख्यानी स्वतः त्यांना शिंदेसाहेबांनी फोन करून सांगितलं का तुम्ही यामध्ये लक्ष घाला तुमच्या तक्रारी येत आहेत परंतु तो माणूस वेगळ्याच आविर्भावामध्ये आहे वेगळ्या आविर्भावामध्ये आहे का त्यांना पाकिटं पोचवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे पाकिटं स्वतःचा खिस्सा भरायचा आणि जे कोणी लाभार्थी असेल त्यांचासुद्धा खिस्सा भरण्यामध्ये खऱ्या अर्थाने सीवनचा इंटरेस्ट जास्त प्रमाणामध्ये आहे कामांच्या निकृष्ट दर्जाबाबत योग्य वेळी आम्ही शिंदे साहेबांकडे ही तक्रार केलेली आहे नजीकच्या ह्या आठवड्याभरामध्ये त्याची चौकशी लागेल असंच मी तुम्हाला सांगतो चौकशीमध्ये जे काही सत्य समोर येईल त्यावेळेस मनसरकरांना समजेल दत्ताबाऊ गांजळे आणि आपले पत्रकार बांधव ज्या आपल्या सामान्य प्रश्नासाठी लढत होते ही लढाई त्यांनी जिंकलेली आहे हे आमच्या सारख्याला वाटते दत्ता गांजळे आता एकटेच लढताना दिसत आहेत इथून पुढे तुम्ही मनसरच्या मैदानात शिवसेनेच्या तालुक्यातले सगळे नेते हे पहा दत्ताबाऊ केव्हाही एकटे नव्हते आणि या पुढील काळामध्ये सुद्धा एकटे राहणार नाही म्हसर नगरपंचायतच्या संदर्भामध्ये सर्वस्वी शिंदेसाहेब असतील शरददा असतील विकासभाऊ रेपाळे असतील रामचेट रेपाळे असतील यांनी दत्ताभाऊंना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे तुम्ही लढा शेवटी लढाई हा एकटाच कार्यकर्ता करत असतो परंतु सैन्य हे त्याच्या मागे नक्की असतं त्यामुळे आम्ही ह्या भविष्यकाळामध्ये दत्ताभाऊंच्या मागे पुढे राहू नवे नवे तर ते त्यांच्या पुढे जाऊन मनसर नगर पंचायतचा भ्रष्टाचार हा जनते पुढे आणल्याशिवाय राहणार नाही मनसर नगर पंचायत मध्ये शिवसेनेला जर इतर पक्षांनी वापर दिली महाविकास आघाडीच्या काही घटक पक्षांनी किंवा इतर तालुक्यातील पक्षांनी जर ऑफर दिली की आपण एकत्रित लढू तर तुमची भूमिका काय असते उद्धव ठाकरे पक्षाचे त्यांनी आवाहन केले

त्यामुळं कोणी ऑफर देणं आणि ती ऑफर जर योग्य असेल जर सकारात्मक विचाराने भ्रष्टाचारी लोकांच्या विरुद्ध जर सामान्य जनता येत असेल तर शिंदे सेनासुद्धा त्याला शंभर टक्के शिवसेना पाठिंबा देईल सकारात्मक विचार करून त्यातनं नगरीच्या हिताचं काय असेल त्यासाठी आम्ही त्यांचा प्रस्ताव स्वीकारू परंतु आमच्या पक्षनेत्यांबरोबर त्याचे सगळे विचार विनिमय करून जे काही हिताचं आहे ते करण्याचा आमच्या वतीने प्रयत्न राहील जिल्हा परिषद जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हा सर्वांना ज्ञात यापूर्वी सुद्धा शिवसेनेकड पंचायत समितीच्या चार जागा होत्या आणि शिवसेनेकडे एक जिल्हा परिषद सदस्य होते परंतु थोड्याफार फरकाने आमचे दोन तीन उमेदवार थोड्याफार फरकाने पडलेले आहेत त्यामुळं येणाऱ्या भविष्य काळामध्ये शिवसेना तेवढ्याच ताकदीने सुद्धा लढेल साहेबांचं सा पाठबळ हे पक्षवाढीसाठी नव्हे नव्हे तर सामान्य नागरिकाला किंवा सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी साहेबांनी सांगितलेले तुम्ही लढा चांगल्या प्रकारचं काम करून जनतेमध्ये न्याय देण्याचा प्रयत्न शिवसेना पक्षाकडनं होईल आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद निवडणूक असेल पंचायत समिती निवडणूक असेल आमच्याकडे सगळे उमेदवार पंधराच्या पंधरा उमेदवार आहेत ज्यांनी कोणी वाल्गाण्या केल्या त्यांनी उमेदवार निवडून उभे करून दाखवा योग्य वेळी त्यांनासुद्धा आमचे उमेदवार दिसतील त्यावेळेस त्यांना कळेल शिवसेना काय आहे ते आणि शिवसेना स्टाईलमध्येच त्यांनासुद्धा पक्ष कार्यकर्ते उत्तर देतील आणि जनता सुद्धा त्यांना या निवडणुकीमध्ये राहणार नाही तालुक्यातले ना। दोन नेते माजी खासदार शिवाजीराव आनंदराव पाटील आणि माजी मंत्री आमदार दिलीप रावळसे पाटील यांनी प्रचाराचा दौरा सुरू केलाय की मतदारसंघामध्ये पूर्ण पूर्णपणे फिरतायत तर माहिती म्हणून त्यांनी तुम्हाला काही निमंत्रण दिलंय का आणि त्यांनी निमंत्रण दिलं नसेल तर तुमची भूमिका काय असेल पहा निवडणूक स्वतःची असल्यानंतर फक्त महायुतीचा टँवायचा स्वतःच्या निवडणुकीची झाल्यानंतर दोन्ही बाजूंनी तुम्ही पाहिलेली आहे दोन्ही नेत्यांच्या संदर्भामध्ये सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आल्यानंतर ते कशा प्रकारे इथून मागत या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी जोपासले किंवा कसं मोठं केले हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे त्यांनी निमंत्रण देण्याचा प्रश्न वास्तव त्यांचा मोठ्यापणा घेण्याचा त्यांना अधिकार होता परंतु त्यांनी तो गमावलेला आहे विकासाला निधी शिंदे शिंदेसाहेबांकडे मागायचा आम्ही राज्याच्या राजकारणामध्ये एकत्र आहोत असं राज्याच्या ठिकाणी भासवायचं आणि राज्याच्या ठिकाणी भासवत असताना आम्ही आमचा नेता राज्याचा नेता आहे परंतु तालुक्यामध्ये सह पक्षाबरोबर तशा प्रकारचं निवडणूक झाल्यानंतर वागणूक ठेवायची नाही अशा प्रकारचं आपण सर्वजण पाहतोय मग एखादा उद्घाटनाचा प्रसंग असेल किंवा विकास निधी देण्याच्या संदर्भामध्ये प्रश्न असेल विकास निधी द्यायच्या टायमाला शिवसेनेलासुद्धा त्यांनी विचारात घ्यायला हवं होतं ज्या वेळेस त्यांना मताची गरज होती त्यावेळेस शिवसैनिकांना सातत्यानं संपर्कात होते परंतु निवडणूक झाल्यानंतर अचानक त्यांच्या संपर्क तुटला का तुटला हे त्यांचं त्यांना माहिती परंतु शिवसैनिक जर दक्ष नसते किंवा शिवसैनिकांनी मदत केली नसती तर ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये असा निकाल याचा हा निकाल उलटा दिसला असता आपणाला एवढंच मी सांगतो चॅनलला सबस्क्राइब करा वास्तव मदती